नमस्कार मित्रांनो, सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नाव सांगा तुमचं.
तर या ठिकाणी सुरेश बळीराम ढगे, मुक्काम पोस्ट पिंपळखुंटे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आज आपण पॉईंट देत आहे. आज दिनांक 21/4/2024 रोजी. तर या ठिकाणी आपण खाली पाहू शकता, ह्या पॉईंटला 3 ते 4 हजाराचं क्रॉसिंग या ठिकाणी आलेलं आहे. आणि या ठिकाणी आपल्याला सरासरी पाण्याची सुरुवात 160 ते 170 फूट ह्याच्या दरम्यान होईल. आणि ह्या ठिकाणी आपल्याला सरासरी 2 ते 2.5 इंची फुल पाणी उपलब्ध होईल. 2 ते 2.5 इंची फुल पाणी उपलब्ध होईल. झालाय पॉईंट व्यवस्थित घ्या. पुन्हा एकदा सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.